राज्यातील हवामान विभागाच्या अंदाजानुसार येणाऱ्या चार पाच दिवस राज्यात मेघगर्जनेसह हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस व सोसाट्याची वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सोमवारपासून विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीचीही शक्यता वर्तवली आहे. यासह पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांसह अमरावती प्रादेशिक विभागातही येलो अलर्ट घोषित करण्यात आला आहे. राज्यभरात गेल्या काही दिवसापासून उन्हाचा तडाखा वाढला आहे. अनेक ठिकाणी चाळीस अंशाच्या वर तापमानाची नोंद होत आहे, तर मध्य महाराष्ट्रात तीस ते चाळीस अंशाची नोंद झाली आहे. दोन दिवसापासून उकाडा वाढला आहे. दरम्यान आता हवामान विभागानं आगामी तीन ते चार दिवस अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. अवकाळी पावसाबाबत पुणे I am D वेधशाळेचे प्रमुख होसाळीकर यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट करून या संदर्भात माहिती दिली. तीस मार्चपासून राज्यभरात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दक्षिण महाराष्ट्रात आधी अवकाळी बरसणार आहे. या महिन्याच्या म्हणजेच मार्चच्या एकतीस तारखेला ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली. हवामान विभागानं या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. त्याचप्रमाणे एक एप्रिलला विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज वर्तवला जात आहे. अनेक ठिकाणी येलो अलर्ट दिला आहे. दोन एप्रिलपासून संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळीचा अंदाज वर्तवला आहे. एकतीस मार्च रोजी ठाणे, पालघर, नाशिक, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग येथे अवकाळी पावसाने हजेरी लावली. याचबरोबर एक एप्रिल रोजी ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. दोन एप्रिल रोजी मध्य महाराष्ट्रासह विदर्भ व मराठवाड्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.